हा बोलो. हा.
नालायक सरकारचा, या नालायक सरकारचा, या नालायक सरकारचा.
मागे विजय असो. निषेध असो. निषेध असो.
अरे मागे घ्या, मागे घ्या.
वक्फ बोर्ड बिल मागे घ्या.
अरे मागे घ्या, मागे घ्या.
वक्फ बोर्ड बिल मागे घ्या.
अरे मागे घ्या, मागे घ्या.
वक्फ बोर्ड बिल मागे घ्या.
असं कसा घेत नाही, असं कसा घेत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोदी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बंद करो, बंद करो, तानाशाही बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो.
तानाशाही बंद करो.
हिटलरशाही मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हिटलरशाही मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
वक्फ बोर्ड संशोधन बिल दोन हजार चोवीस मागे झालेच पाहिजे. वक्फ बोर्ड संशोधन बिल दोन हजार चोवीस मागे झालेच पाहिजे. मागे घ्या, मागे घ्या. बिल संशोधन बिल मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या.
अरे मोदी शाह तेरी हिटलर शाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
अरे मोदी शाह तेरी हिटलर शाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे वक्फ बोर्ड में संशोधन करना छोड़ दो,
छोड़ दो, छोड़ दो,
वक्फ बोर्ड में संशोधन करना छोड़ दो.
छोड़ दो, छोड़ दो.
निदर्शन देण्यात आले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, सलाम अलैकुम. आज या ठिकाणी आज जे आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही धरणे आंदोलन केलेले आहे, याचे कारण असे की दोन हजार चोवीस जे वक्फ बोर्ड संशोधनमध्ये जे मोदी सरकारने संशोधन करण्याचे ठरवले आहे, त्या विरोधात सर्वप्रथम संसदेमध्ये भाई चंद्रशेखर आझाद यांनी आवाज उठवलेला आहे. कारण की हे मोदी सरकार एक संशोधन करून पाहते की एक उपक्रम करून पाहते की यामुळे आपण ह्या केले तर आज हिंदू धर्म व मुस्लिम धर्मामध्ये काय परिवर्तन होते. तर जसे N R C C A यांनी हा काळा कायदा आणला होता, या काळ्या कायद्याच्या विरोधात पूर्ण भारतामध्ये मुस्लिम समुदाय आणि आझाद समाज पार्टीच्या वतीने सर्वप्रथम आंदोलने केली, धरणे आंदोलने केली. त्यानंतर लोक रस्त्यावर आली, त्यानंतर या नालायक सरकारला आपला जाग आली व हे बिल मागे घेतली. असे अनेक बिल त्यांनी एक संशोधन करून पाहते. तसंच हे जसे वक्फ बोर्ड आहे, या वक्फ बोर्डमध्ये जे संशोधन कर करण्याचं यांनी एक पवित्रा ठेवलेला आहे, त्या पवित्राच्याबद्दल आम्ही पुरा आझाद समाज पार्टी शहर कमिटी, जिल्हा कमिटीच्या वतीने व आमरा अमरावती शहरातील जिल्ह्यातील तमाम मुस्लिम बांधव या आमच्या आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे.
व जर यांनी आंदोलन हे जर संशोधन बिल हे जर मागं घेतलं नाही तर आज अमरावतीमध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये आम्ही हे तीव्र आंदोलन करू. हेच आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही भारत सरकारला चेतावणी देत आहे.